दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटनेचे आपले शहर हिरवे शहर अंतर्गत वृक्षारोपण अभियानाचा शुभारंभ 2 ऑगस्ट रोजी हनुमान मंदिर परिसर कांडले व मोमीनपुरा मस्जिद परिसर येथे मान्यवरांच्या हस्ते 100 पेक्षा जास्त देशी प्राणवायू स्रोत झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. सर्वप्रथम पांडुरंग नगर कांडली येथील हनुमान मंदिर परिसरामध्ये दीपक फुंडकर व आदिवासी पर्यावरण संघटनेच्या पुढाकाराने 50 कडुनिंब, जांभूळ, आवळा, रामफळ, पिंपळ या रोपट्याचे पूजन करून सरपंच कविता आहाके, गजानन कोल्हे, ठाणेदार सदानंद मानकर, उपसरपंच गंगा धंडारे, पोलीस पाटील मीरा महाला, राजा महाला सदस्य, आदिवासी पर्यावरण अध्यक्ष योगेश खानजोडे, सुरेश प्रजापती, संजय डोंगरे, राजेंद्र मुंदे, मुरलीधर ठाकरे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. संगोपन व संवर्धन प्रती जबाबदारी पांडुरंग नगरवासी यांनी घेतली आहे. तदपश्चात मोमीनपुरा मस्जिद परिसरमध्ये आदिल शाहिरेयार यांच्या पुढाकाराने व मोमीनपुरा निवासी मंजिल वेलफेअर सोसायटी अचलपूर यांचे खाजा अहमद, सय्यद इम्रान, शकील कुरेशी, मुरलीधर ठाकरे, राजेश मुंदे व चिमुकले मुले यांच्या हस्ते कडुनिंब, जांभूळ, पिंपळ, आवळा व इतर 50 प्राणवायू स्रोत रोपटे यांचे वृक्षारोपण सदर मोमीनपुरा परिसर मुस्लिम लायब्ररी येथे करण्यात आले. सदर वृक्षारोपण शुभारंभ अभियानाचे गजानन कोल्हे, ठाणेदार मानकर, सरपंच सविता आहाके, मीरा महाला यांनी आपले मनोगत व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. पंकज साबूसह नितीन दुर्बडे, Vidarbha News, Paratwada.